आज आम्ही जयदादा वळवी आहेत, त्यांची ज्या समाजकंटकांनी धारदार शस्त्रांनी खून करण्यात आला, जो मराठे आणि त्यासोबत एक पोलीस अधिकारी चौधरी होता, त्याच्या साक्षीने उपस्थित त्या एक आदिवासी समाजसेवकाचा खून झाला. त्याच्यामुळे आमच्या संपूर्ण देशातील आदिवासी तरुणांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आज समाजसेवकांवरती जर असे हल्ले होत असतील, समाजाची सेवा कशी करायची? त्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय दत्तासाहेब यांना भेटलो. आम्ही साहेबांना निवेदन दिलं आणि त्या माध्यमातून साहेबांशी सकारात्मक चर्चा झाली. साहेबांनी सांगितलं की आम्ही संबंधित आरोपींना अटक केलेले, त्यांच्यावरती मर्डरचा गुन्हा दाखल केला आहे, ॲट्रॉसिटी दाखल केलेली, अजूनही इतर काही कलम लावायचं आहे ते लावण्याचा आम्ही तपासाच्या अंती कलम लावू आम्ही. त्यासोबत जो पोलीस अधिकारी होता चौधरी, तो त्या गुन्हेगाराला पाठीशी घालायचा. त्या चौधरी पोलिसाला यांनी निलंबित केले, त्याच्यावरती मर्डरचा गुन्हा आहे आणि ॲट्रॉसिटी त्याच्यावरती दाखल झालेली. त्यासोबत जयदादा वळवीच्या कुटुंबावरती काही हल्ला झाला काही महिलांकडून आणि उलटे जयदादांच्या भावावरती खोटे गुन्हे दाखल केले. ते खोटे गुन्हे मागे घेण्यासाठी आम्ही निवेदन दिलं आणि आदरणीय एस पी साहेबांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला की ते गुन्हे आम्ही नक्कीच मागे घेऊ आणि त्यांच्यावरती ज्या ज्या महिलांनी ज्या पुरुषांनी हल्ला केलाय त्या आरोपींवरती काहींवरती ॲट्रॉसिटी दाखल केली, हा मर्डरचा गुन्हा दाखल केलाय. आम्हाला स्वतः त्यांनी एफ आय आर दिला दोन्ही घटनेच्या. परंतु अशा घटना या महाराष्ट्रात घडू नये, या देशात घडू नये, त्यासाठी सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे. कारण असे जे गुन्हेगार असतील अशा गुन्हेगारांना कोणीही पाठीशी घालू नये. कारण जनता जर आंदोलन हातात घेतलं तर अशा गुन्हेगारांना जनता ठेचल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा समाजसेवकांवर जर वरती जर हल्ले होत असतील, समाजाची सेवा कोण करेल, देशाची सेवा कोण करेल, ही पण शंका उपस्थित होते. त्यामुळं कायद्याचे रक्षक हे आम्ही पोलीस प्रशासनाचा मान सन्मान देतो, परंतु पोलीस प्रशासनाने कडक भूमिका घेत जावी ही विनंती करतो. आणि नक्कीच आमचा एस पी साहेबांवरती विश्वास आहे, दत्ता साहेबांवरती, की ते त्यांची टीम खूप चांगल्या प्रकारे तपास करतात आणि जयदादाच्या आरोपींना नक्कीच कठोर सजा होणार हा आमचा विश्वास आहे. आता.